रेकीची प्रार्थना. सगळे रेकीचे ग्रँड मास्टर मिकाओ उसुई, वासंतीताई यांचे खूप आभार. सगळ्या दैवी शक्तींचे आभार. श्री गणेशा, भगवान शंकर, श्री विष्णू, मा दुर्गा, श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, श्री शंकर महाराज, श्री हनुमानजी, दत्तगुरु संप्रदायातले सगळे गुरु, सगळे नवनाथ, एंजलिक लाईटनिंग, सकारा रेज या सगळ्यांना मी आवाहन करते, मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते, माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर ऊर्जा मिळू दे. डावा हात समोर घेऊन रेकीचे चिन्ह काढायला घ्या. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार. बघा, प्रत्येक चिन्हामध्ये आहे ती जादू, ज्याद्वारे आपण बऱ्याचशा गोष्टी साध्य करत आहोत. रेकीचे पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायचे. माझा कुणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी लक्ष देऊन करत आहे. आत्तापर्यंत मला ज्या ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ज्या व्यक्ती भेटल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे. आज कालाष्टमीचा सुंदर दिवस. बघा, साक्षात Shri Krishna आपल्या समोर उभे आहेत, आपल्यासाठी बासरी वाजवत आहेत. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. आज्ञाचक्रावर दोन्ही हात ठेवायचे. गुरुच्या स्थानी आज श्रीकृष्णांना बघा. पवित्र आत्म्याशी संबंधित आपली मनुष्य योनी, प्रत्येक क्षणाला या मनुष्य योनीचे खूप आभार. बघा, आपल्या पवित्र आत्म्याद्वारे सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या हातून घडत आहेत. खूप आभार प्रत्येक क्षणाला सक्षम आज्ञाचक्राचे. ओम भगवते वासुदेवाय. बघा, ही ब्रह्ममुहूर्ताची प्रसन्न वेळ. त्या प्रसन्न वेळेला सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सुंदर जांभळ्या प्रकाशामध्ये आपल्या सहस्त्रहार चक्राला बघायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. भगवंतांचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. बघा, प्रत्येक अवयवामध्ये अंशरूपी भगवंताचे रूप. प्रत्येक क्षण खूप महत्त्वाचा, एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रत्येक ग्रंथी, प्रत्येक सूक्ष्म अवयवांना आपण रेकी देतोय. प्रत्येकाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सक्षम विचारांचे खूप आभार. भगवंतांच्या कृपेमुळे चांगलेच विचार आपल्या डोक्यात येत आहेत. प्रत्येक क्षणाला श्रीकृष्णांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आपण खूप आनंदी आहोत, सुखी आहोत, समाधानी आहोत. परमेश्वराची आपल्यावर खूप कृपा आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे आपले आयुष्य अगदी व्यवस्थित छान सुरू आहे. आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम आहोत. या शक्तीच्या आशीर्वादाने आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे.
खूप आभार प्रत्येक क्षणाला या भगवंताचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने हात ठेवा. माकड हाडाच्या आत असलेल्या सुषुम्ना नाडीवर सातही चक्र विसावलेली आहे. त्या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार या सुंदर जपाद्वारे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. भगवंतांच्या कृपेमुळे सगळी चांगली कर्म आपल्या दोन्ही हाताने घडत आहेत. प्रत्येक कार्य आपले व्यवस्थित पार पडत आहे. या मंगलकारी दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला आभार. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे व्यवस्थित सुरू आहे. वायू तत्वाचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. सक्षम हृदयाचे, चांगल्या विचारांचे प्रत्येक क्षणाला आभार. वायू तत्व, वायुपुत्र, पवनपुत्र हनुमानजी आपल्या हृदयस्थ स्थानी विराजमान झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. प्रत्येक श्वासाचे उभार आभार. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अधिदेवता श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांना साष्टांग दंडवत. भाग्याची देवता, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार, ज्याद्वारे या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान मिळत आहे.
सक्षम मणिपूर चक्राचे खूप आभार. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला आभार या सुंदर जपाद्वारे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सूर्यग्रहाचे खूप आभार. बघा, ज्याद्वारे ही सजीव सृष्टी अगदी व्यवस्थित सुरू आहे. या जगात असे कितीतरी देश आहे ज्यांना सूर्यप्रकाश मिळत आहे, मिळत नाही. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला भरभरून सूर्यप्रकाश मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार माना. आरोग्याच्या देवतेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. आपण आपल्या अग्नितत्वाची व्यवस्थित काळजी घेत आहोत. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र, उत्पत्तीची देवता ब्रह्मदेवांचे प्रत्येक क्षणाला आभार. जलतत्व आपल्या पावनभूमीत असणाऱ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी सगळ्या पवित्र नद्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. पवित्र यमुना नदी, जिच्या काठावर जन्म झाला साक्षात श्रीकृष्णांचा, त्या पवित्र यमुना नदीचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. या सुंदर बासरीचे खूप आभार. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया दोन्ही सक्षम किडन्यांद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्वाद्वारे प्रत्येक शुद्धीकरणाची क्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार जलतत्वाचे, या ब्रह्ममुहूर्ताचे. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवा.
गुदद्वारला तोडून घ्या. जिथे आपल्याला ताण जाणवतोय तिथे आहे मूलाधार चक्र. पृथ्वी तत्व, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. आपल्या शरीरामध्ये असलेले कॅल्शियम तत्व या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आणि ह्या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध जो अधिकाधिक दृढ होत आहे, या प्रत्येकांचे खूप आभार. या सुंदर जपाद्वारे ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. बघा, परमेश्वरी कृपेमुळे आपला देह एकदम सक्षम आहे, सुरक्षित आहे. आपण या देहामध्ये समाधानी आहोत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षण आपण सत्कार निलावत आहोत. चांगले कर्म या देहाद्वारे आपले घडत आहे. चांगल्या कर्मांचे खूप आभार. प्रत्येक क्षणाला परमेश्वराचे खूप आभार. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व, आकाश तत्व, या प्रत्येकांचे खूप आभार. या पंचतत्वांद्वारे आपले शरीर व्यवस्थित काम करत आहे. panchkosh, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश, प्रत्येक कोशाचे खूप आभार. प्रत्येक कोश खूप महत्त्वाचा. प्रत्येक कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे.
आपला प्रत्येक अवयव परमेश्वरी कृपेमुळे अगदी व्यवस्थित सक्षम आहे आणि व्यवस्थित काम करत आहे. या ब्रह्ममुहूर्तावर परमेश्वरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे. आपल्या शरीरामधली सगळी चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. या प्रत्येक सक्षम चक्रांचे खूप आभार. या प्रत्येक चक्रांच्या स्थानी असलेल्या सूक्ष्म ग्रंथी, त्या सूक्ष्म ग्रंथींचे खूप आभार. आपला प्रत्येक अवयव, प्रत्येक पेशी अतिशय सक्षम आहे आणि व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला भगवंतांचे खूप आभार. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपल्याला ह्या आयुष्यात जे काही मिळाले आहे त्या प्रत्येकाचे आभार. ज्या गोष्टी मिळालेल्या नाहीये त्याचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्याला ह्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याचे खूप खूप आभार. या आयुष्यात मिळालेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येकाचे खूप आभार. प्रत्येक सजीव निर्जीव गोष्टींचे खूप आभार. प्रत्येक गोष्ट खूप महत्त्वाची. प्रत्येक गोष्टीचे आपण आभार मानत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर, ज्याद्वारे या ब्रह्मांडात असणाऱ्या सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडातल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या सुंदर पांढऱ्या प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या.
नमस्कार करा. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. या स्वयंभू मंगलकारी शक्तीद्वारे आपल्या आयुष्याचे कल्याण होत आहे. खूप आभार या दैवी शक्तीचे, या सुंदर बासरीचे, आज कालाष्टमीच्या सुंदर दिवसाचे. आता सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून आपण रेकीचा chi बॉल तयार करत आहोत. या वैश्विक शक्तीचा बॉल आपण तयार केलेला आहे. बघा, दोन्ही हातांमधनं आपल्याला ही शक्ती, ही ऊर्जा जाणवत आहे. आता ह्या बॉलमध्ये सर्वप्रथम आपल्या आईवडिलांना बघा, त्यांच्यात असणारे ईश्वरी तत्व, त्यांना मनापासून डोकं टेकवून नमस्कार करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार माना. ज्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आलेलो आहोत त्यांना आपण ऊर्जा देत आहोत. प्रेमाची ऊर्जा जिच्यामध्ये खूप शक्ती आहे. जसे सतत आई वडिलांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात, त्याप्रमाणे आपण आपल्या प्रेमाद्वारे आपल्या आई वडिलांना या शक्तीचे आशीर्वाद पाठवत आहोत. कल्पनेतनं रेकीचे चिन्ह आपल्या आई वडिलांच्या बाजूला काढा, ओम काढा, पारंपरिक रेकीचे चिन्ह काढा. रेकीच्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा, सगळेजण एकदम सुरक्षित आहेत. आपल्या आई वडिलांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आता आपल्या घरातल्या लोकांना बघा, सगळ्यांच्या भोवती आहे हे सुरक्षा कवच. ओम रूपी, त्रिशूल रूपी, स्वस्तिक रूपी.
स्वस्तिक म्हणजे कल्याणाचे स्वरूप, ओम म्हणजे नाद ब्रह्म आणि त्रिशूल म्हणजे सतरजतम गुणांनी युक्त ही मनुष्य योनी. या सुरक्षा कवचमध्ये सगळेजण सुरक्षित आहेत, सुखी आहेत, समाधानी आहेत. प्रत्येकांचे खूप आभार. आपण सगळेजण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. बघा, समोरच्यामध्येच आहे आपलं भलं करण्याची ताकद. प्रत्येकाचे खूप आभार. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. ओम नमो भगवते वासुदेवाय. सावकाश आता आपल्या वास्तूला बघण्याचा प्रयत्न करा. आपल्यासारखी सुंदर वास्तू राहायला जागा कदाचित कोणाला मिळाली नसेल. प्रत्येक क्षणाला आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार. शुभचिन्हांनी युक्त ही कल्याणकारी शक्ती आपल्या घरभर वावरत आहे. बघा, साक्षात अन्नपूर्णा देवी आपल्या स्वयंपाकघरात विराजमान झालेल्या आहेत. सुख, शांती, समाधान आपल्या वास्तूमध्ये आहे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत. या वास्तूमध्ये आपण खूप सुखी आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. या वास्तूद्वारे सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. या वास्तूचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. भगवंतांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार भगवंतांचे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
जेव्हा आपण ह्या ब्रह्मांडामध्ये सांगत असतो की सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत, चांगल्या गोष्टी घडत आहेत, त्याद्वारे या ब्रह्मांडातल्या सगळ्या गोष्टींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागलेले आहेत. वास्तू म्हणते तथास्तु, त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आपण साध्य करत आहोत. खूप आभार आपल्या सगळ्या गोष्टींचे, सुंदर वास्तूचे, प्रत्येक क्षणाचे, प्रत्येक दिवसाचे, आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपण, आपल्या घरातले लोक, आपली वास्तू सगळेजण सुरक्षित आहे. आपल्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाला ह्या शक्तीचा आशीर्वाद मिळत आहे. या शक्तीवर आपला पूर्ण विश्वास, ज्याद्वारे आयुष्यातली प्रत्येक गोष्ट आपण साध्य करत आहोत. सावकाश रेकीच्या chi बॉलला वरपासून खालपर्यंत नमस्कार करा. प्रत्येकजण सुरक्षित आहे सुरक्षा कवचमध्ये. परत एकदा वरपासून खालपर्यंत हात घेऊन या आणि नमस्कार करा या वैश्विक शक्तीच्या बॉलला. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा आणि ह्या chi बॉलला ब्रह्मांडात ठेवायचे. या chi बॉलद्वारे घरातल्या सगळ्या लोकांना या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार साक्षात भगवंतांचे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आजपासून सुरू होणाऱ्या नवीन महिन्याचे सगळ्यांना खूप शुभेच्छा. भगवंतांची कृपा आपल्या सगळ्यांवर आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.